नमस्कार माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज आपण मोहोळ तालुक्यातील शिरापूर येथे आलो आहोत. या ठिकाणी प्रदीप ताकमोघे या तरुणाशी आज आपण बातचीत करणार आहोत. त्याच्याकडून आपण पशुपालन व्यवसायाबद्दल सविस्तर जाणून घेणार आहोत. यापूर्वी अनेक व्हिडिओंमध्ये आपण पशुपालनाविषयी वेगवेगळी माहिती जाणून घेतलेली आहे. प्रदीप याचं शिक्षण केवळ बारावी झालेलं आहे आणि त्यानंतर त्याने शेती व्यवसायाकडे वळल्यानंतर शेतीला पूरक असं पशुपालन सुरू केलं आहे आणि त्याबद्दल आज आपण त्याच्याशी सविस्तर बातचीत करतोय. त्याच्याकडून जाणून घेणार आहोत जर्सी पालनाविषयी, जर्शींच्या खाण्याचं जे नियोजन आहे आणि गायींचं रोजचं जे व्यवस्थापन आहे त्याविषयी आज आपण त्याच्याकडून जाणून घेणार आहोत. नव्याने गाई गुरे पाळणाऱ्या तरुणांना प्रदीप याचं मार्गदर्शन महत्त्वपूर्ण ठरेल आणि आज आपण त्याच्याशी या ठिकाणी सविस्तर बातचीत करतोय. त्याच्याकडे अनेक गायी आहेत आणि दुधाविषयी, दुधाला मिळणारा दर जो आहे त्याविषयी, तसेच रोज गायींना लागणारा चारा आणि त्याचं नियोजन याविषयी आज आपण त्याच्याशी बातचीत करतोय.
ते आपण एक गायपासून सुरुवात केलेली आहे.
आता गाय पालन करायचं म्हणलं तर भांडवलाची आवश्यकता असते, तर भांडवल कसं उभं केलं?
ते आपण एक गाय घेतली होती पहिल्यांदा, त्या गायीवर हळूहळू हळू स्टेप बाय स्टेप वाढवत वाढवत आपण गायीत केलेल्या.
मग किती गाय आहेत तरी?
तेरा गाय आहेत त्या मोठ्या आपल्याकडे.
किती वर्षापासून हे गाय पालन सुरू केले?
मी दहावी संपल्यापासून हळूहळू वाढवत गेलो गाई.
त्याचं खाण्यापिण्याचं कसं नियोजन असतं?
ह्यांना सकाळी एकदा वैरण, ते संध्याकाळी एकदा वैरण आणि दोन टाइम खुराक असतो.
त्याचं दुधाचं दूध काढणं मोठं काम असतं, चिखली असतं, तर ते कसं करता आपण?
मिल्किंग मशीन आपल्याकडे, मिल्किंग मशीन आहे, त्यानं करतो आपण.
सकाळ संध्याकाळ किती लिटर निघतं?
अं, दोन्ही टायमाचं एकशे दहा एकशे पंधरा लिटर दूध निघतं.
हा सगळा खर्च जाऊन तुम्हाला महिन्याकाठी किती राहतो?
महिन्याकाठी पूर्ण खर्च जाऊन नव्वद हजार रुपये राहतात.
आणि मग आता शिक्षण किती झाले?
शिक्षण माझं बारावी झालं.
आता याच्यासाठी एवढं गाय सांभाळायचं म्हटलं तर मनुष्यबळ लागतं, तर कोण कोण काम करते?
मी आणि माझी आई हे दोघंच असतो.
आता इथं वैरण पण जास्त लागते, तर वैरण कुठून ऍडजस्ट करतात?
वैरण आपली प्रॉपर घरचा चारा सगळा.
आता यांना आरोग्याच्या दृष्टीने कशी काळजी घेताय? ऊन वारा,
आरोग्याचं मु मुक्त हिंडते, त्यामुळं ह्यांचा टेन्शन नाही. आरोग्य हे आजारी पडायची भानगडच नाही.
अं, तरुणांना काय आव्हान करावं, काय संदेश द्याल?
यात या धंद्यात करल तो टिकल असं काम आहे, नाहीतर ही क्षेत्र लय हे आहे. लाखाची घ्यायची आणि दहाला एकाची कडू काम आहे. हम्म, असं आहे.
किती किमती असतील तरी?
यांच्या गायींच्या आपल्या टोटल वीस हजाराच्या पुढली एक बी गाय नाही आपली आता, आणि विकताना आपण पंच्याहत्तर ऐंशी हजाराच्या खाली देत बी नाही असं आहे.
वीस हजार.